नमस्कार मित्रांनो, मी दत्तात्रय साबणे आणि स्वागत आहे तुमचं माझ्या या रिअल इस्टेट माहिती यूट्यूब चॅनलमध्ये. तर इथे तुम्हाला भेटणार आहे खूप महत्त्वाची माहिती रिअल इस्टेटमध्ये जे काही व्यवहार तुम्ही करता त्याच्याबद्दल. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे Sale Deed म्हणजे काय आहे. Sale Deed म्हणजे काय आहे याच्याबद्दल पूर्णपणे माहिती आज तुम्हाला देणार आहोत. ही खूप महत्त्वाचं आहे, अत्यंत महत्त्वाचं आहे प्रॉपर्टी विकणाऱ्यासाठी आणि प्रॉपर्टी घेणाऱ्यासाठी. तर काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये एक सोप्या पद्धतीमध्ये, एक सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला समजावून सांगतो. ठीक आहे. सो सगळ्यात आधी आपण पाहूया Sale Deed म्हणजे काय असतं. ठीक आहे. तो Sale Deed म्हणजे विक्रेत्याकडील मालमत्तेचा मालकी हक्क कायदेशीररित्या खरेदीदाराकडे हस्तांतरित करणारा अंतिम आणि सर्वात महत्त्वाचा नोंदणीकृत दस्तावेज. म्हणजेच काय की Sale Deed हे एक असं डॉक्युमेंट आहे की ते डॉक्युमेंट जो कोणी विक्रेता आहे त्याचा मालकी हक्क जो कोणी खरेदीदार आहे त्याला दिला जातो, त्याचा एक पुरावा म्हणून ते एक डॉक्युमेंट तयार केलं जातं, त्याला म्हणायचं Sale Deed म्हणायचं. ओके, Sale Deed याला मराठीमध्ये विक्रीपत्र पण असं म्हटलं जातं. ही एक ट्रान्सफर ओनरशिप डॉक्युमेंट आहे, म्हणजेच एखाद्याची मालकी हक्क दुसऱ्याला देण्याचा, ट्रान्सफर करण्याचा एक डॉक्युमेंट आहे आणि हे लिगली आहे, हे कायद्याने मान्य असं हे एक डॉक्युमेंट आहे Sale Deed. आता सेल्स म्हणजे काय हे तुम्हाला माहीत आहे. सेल म्हणजे विक्री आहे आणि डीड म्हणजे कायदेशीर लिखित दस्तक आहे. तर सेल म्हणजे विक्री आणि डीड म्हणजे कायदेशीर लिखित दस्तक, याचा अर्थ विक्रीपत्र किंवा विक्री दस्तक पण आपण याला म्हणू शकतो. आता याचा अर्थ काय होतो नेमका, मालमत्ता विक्रीची प्रक्रिया पूर्ण झाली असून हक्क, ताबा, जबाबदारी, दायित्व, लाभ सर्व खरेदीदाराकडे देण्यात येते. बघा किती सोप्या भाषेमध्ये हे गोष्ट आहे की मालमत्ता विक्री प्रक्रिया पूर्ण झाली असून, समजा तुमचं एक प्लॉट आहे, तुम्ही ते प्लॉट विकलेला आहे, विक्रीची प्रोसेस प्रक्रिया पूर्ण झाली आहे. आता जो कोणी तो प्लॉट घेतलेला आहे, खरेदीदार आहे, त्याला जो काही हक्क, ताबा, जबाबदारी, दायित्व, लाभ सर्व खरेदीदाराकडे देण्यात येतात. तर त्या जी काही प्रॉपर्टी तुमची आहे तुम्ही ती विक्री केली आणि विक्री केल्याच्यानंतर एक Sale Deed नावाचं डॉक्युमेंट तयार केलं जातं, त्याच्यामध्ये तुमचा पूर्ण अधिकार हे त्या खरेदीदाराला दिला जातो त्या प्रॉपर्टीविषयी. आता आपण पाहूया Sale Deed आवश्यक का आहे. हे खूप महत्त्वाचं आहे. हे आवश्यक का आहे, कारण Sale Deed असणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर Sale Deed आवश्यक का आहे? सगळ्यात पहिल्यांदा आहे मालकी हक्क सिद्ध करण्यासाठी. हे पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. जसं समजा तुम्ही एखाद्याची जमीन विकत घेतली किंवा एखादी प्रॉपर्टी विकत घेतलेली आहे, तर ती प्रॉपर्टी तुमच्या मालकीची आहे ह्याचा हक्क सिद्ध करणार हे एक डॉक्युमेंट आहे, त्याला म्हणायचं Sale Deed. पुन्हा वादविवाद टाळण्यासाठी, समजा तुमच्या जमिनीमध्ये काही वादविवाद होत आहेत किंवा कोणी इलिगलरित्या म्हणत असेल ती जमीन त्याची आहे, पण तुम्ही हे डॉक्युमेंट दाखवून सिद्ध करू शकता की या जमिनीचा मालक मी आहे, माझ्याकडे हे अधिकार आहेत आणि मी ही जमीन विकत घेतलेली आहे. त्यामुळे जे काही वादविवाद असतील ते टाळल्या जातील. त्याच्यानंतर सरकारी नोंदीमध्ये नाव बदलण्यासाठी तुमच्या प्रॉपर्टीची नोंद सरकारी कार्यालयामध्ये असते, तर तुम्हाला तुमची नोंद करायची असेल तुमच्या नावाची प्रॉपर्टीबद्दल, तर ते नाव बदलण्यासाठी हे Sale Deed document पुरावा म्हणून द्यावा लागतो. तर ह्या पुरावा म्हणून डॉक्युमेंट दिल्याने तुमच्या नावाची नोंद करणे हे कायद्याने बंधनकारक राहतील. त्यानंतर बँक कर्ज मिळवण्यासाठी, समजा तुम्हाला एक प्रॉपर्टी विकत घेतलेली आहे, तिच्यावर तुम्हाला बँकेचं कर्ज काढायचं असेल तर बँकेला हे डॉक्युमेंट, Sale Deed document तुम्ही दाखवू शकता आणि हे सिद्ध करू शकता की ही प्रॉपर्टी तुमच्याच मालकीची आहे आणि या प्रॉपर्टीच्या बद्दल जे काही व्यवहार होतील याचे सर्व अधिकार तुम्हाला आहेत. ठीक आहे, तर त्यासाठी बँक कर्ज मिळवण्यासाठी तुम्ही सेल डीड डॉक्युमेंटची पण आवश्यकता लागते. त्याच्यानंतर भविष्यात मालमत्ता विकण्यासाठी हा एक अजून महत्त्वाचा पॉईंट आहे. जर तुमच्याकडे Sale Deed document असेल तर तुमची मालमत्ता भविष्यामध्ये विकायची असेल तर जो कोणी खरेदीदार आहे त्याला हे सेल डीड दाखवून तुम्ही सिद्ध करू शकता की मालमत्ता तुमची मालकीची आहे आणि ही मालमत्ताचे सगळे अधिकार, जसे मालमत्ता विकणे, बांधकाम करणे, हे सगळे अधिकार तुमच्याकडे आहेत. त्यामुळे तुम्ही ही सेल करण्यासाठी खरेदीदाराला एक विश्वास निर्माण होतो, ही प्रॉपर्टी तुमचीच आहे म्हणून. त्याच्यानंतर कायदेशीर संरक्षण. कायदेशीर संरक्षण म्हणजेच काय की कायद्यान्वये ही जी प्रॉपर्टी तुमची आहे हे तुम्हाला सिद्ध करण्यासाठी हे Sale Deed document असेल तर तुम्हाला कायदेशीर संरक्षण मिळतं. तुम्ही तुमच्या प्रॉपर्टीबद्दल कायदेशीर कारवाई करू शकता. जर कोणी प्रॉपर्टीमध्ये इलिगलरित्या घुसून बसलेला असेल तर तुम्ही कायदेशीररित्या तुमच्या प्रॉपर्टीबद्दल संरक्षण घेऊ शकता ह्या सेल डीडच्या डॉक्युमेंटनुसार. तर Sale Deed आवश्यक का आहे याचे हे तुम्हाला आता समजलेलं आहे. ठीक आहे. सो सेल डीडशिवाय मालमत्ता तुमची मानली जात नाही, ही गोष्ट खूप 100% महत्त्वाची आहे. ही गोष्ट ही Sale Deed जर तुमच्याकडे नसेल तर ती मालमत्ता तुमची आहे हे मानल्या जात नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि जेव्हा पण तुम्ही जमीन घेताल त्यावेळेस Sale Deed document तयार करून घेणं खूप गरजेचं आहे. त्याच्याशिवाय जी काही मालमत्ता तुम्ही घेतली आहे ती मालमत्ता तुमची मानली जात नाही.
त्याच्यानंतर Sale Deed नोंदणी न केल्याचा धोका. आता पाहूया आपण, समजा Sale Deed न करता तुम्ही प्रॉपर्टी खरेदी केली आणि त्याच्यामध्ये Sale Deed केलं नाही, म्हणजेच विक्रीपत्र न करणे, याचा काय धोका असू शकतो. मालकी तुमच्या नावावर येत नाही. प्लॉट जरी तुम्ही विकत घेतला असेल तरी कायद्याने तिचं मालकी, त्या प्लॉटच्या मालकीचा अधिकार तुमच्याकडे राहत नाही. त्याच्यानंतर विक्रेता तेच प्लॉट दुसऱ्याला विकू शकतो. तुम्ही अशा बऱ्याच केसेस पाहिल्या असतील जिथे एक प्लॉट खूप साऱ्या लोकांना विक्री केलं जातं, कारण त्यांच्याकडे Sale Deed हा डॉक्युमेंट तयार करून घेतलेला नसतो. त्याच्यामुळे असे प्रकार घडतात आणि तुम्ही त्या गोष्टीला बळी पडता. तर जेव्हा पण प्रॉपर्टी खरेदी करायची असेल तर तुम्ही Sale Deed हे डॉक्युमेंट तयार करून घेणं महत्त्वाचं आहे. जर Sale Deed document विक्रेदाराने तुम्हाला करून दिले नसेल तर ती जमीन खूप एकच जमीन बऱ्याच लोकांना तो विकू शकतो. भांडवल गुंतवणूक वाया जाते. म्हणजेच तुम्ही जे काही प्लॉट घेतलेला आहे, तुमच्या ज्या पण उद्देशामुळे तुमचा पैसा गेलेला असतो, तर ती प्रॉपर्टी तुम्हाला वेस्टेज म्हणून शिण्या तुमचा पैसा गुंतवला जातो आणि तुमच्या हाती काहीच राहत नाही. कायदेशीर कारवाई करण्यासाठी तुमच्याकडे पुरेसे पुरावे नसतात. त्याच्यानंतर बँक कर्ज मिळत नाही. Sale Deed नसेल तर कुठलीच बँक तुम्हाला कर्ज देत नाही, कारण बँकेला हा पुरावा पाहिजे असतो की ती जागा जो वर तुम्ही कर्ज काढता ती खरंच तुमच्या मालकीची आहे का, जर असेल तर त्यावर तुमचा काय काय हक्क आहे, सर्व गोष्टी बँकेला माहिती असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर न्यायालयात केस झाली तर मालकी सिद्ध होत नाही. जर अचानक काही वादविवाद जर झाला तुमच्या प्रॉपर्टीबद्दल तर न्यायालयामध्ये त्याच्याविषयी प्रकरण न्यायालयामध्ये जर गेलं आणि न्यायालयामध्ये जर काही केस झाली, काही वादविवाद झाला तर तुमचा मालकी हक्क तिथे सिद्ध होत नाही. याचा अर्थ हे आहे की तुमचे पैसे वाया गेले, तुमच्याकडे आता काही राहिलेलं नाही आहे. रजिस्टर्ड Sale Deed नसल्यास मालमत्ता सुरक्षित नाही. जरी तुम्ही एखादी मालमत्ता विकत घेतली आणि त्याच्यावर तुम्ही राहताय सध्या आणि सध्या काही वादविवाद जरी नसलं तरी भविष्यामध्ये इन फ्युचरमध्ये जर तुमच्याकडे रजिस्टर्ड Sale Deed document नसेल तर तुमची मालमत्ता ही सुरक्षित नाही आहे. ही गोष्ट लक्षात ठेवून घ्या. ठीक आहे. आता Sale Deed ड्राफ्टमध्ये काय काय असते? आता Sale Deed draft म्हणजे काय? तर Sale Deed draft हे एक असा एक फॉर्मॅट असतो ज्याच्यामध्ये विशिष्ट प्रकारची माहिती भरणे, लिहिणे बंधनकारक असतं, त्याला Sale Deed draft म्हणतात. आता त्याच्यामध्ये काय काय असतं, कुठल्या कुठल्या गोष्टीची माहिती तुम्हाला त्यामध्ये भरायची असते आणि रजिस्टर करायचं असतो. तर त्याच्यामध्ये असते प्रस्तावना. तर प्रस्तावनामध्ये विक्रेता आणि खरेदीदार यांची माहिती लिहिलेली असते. त्याच्यामध्ये जसं की उदाहरणार्थ नाव, वय, पत्ता, ओळख माहिती, आधार, पॅन कार्ड. खरेदीदार आणि विक्रीदार ह्या दोघांची पण माहिती ह्या Sale Deed ड्राफ्टमध्ये, सेल डीडच्या फॉर्ममध्ये, मॅटरमध्ये ही माहिती असते. त्याच्यानंतर असते मालमत्तेची ओळख, प्रॉपर्टी आयडेंटिफिकेशन.
जेव्हा पण Sale Deed document तुम्ही भरता, त्याच्यामध्ये मालमत्तेची ओळख देणं तुम्हाला महत्त्वाचे असते. त्याच्यामध्ये सर्वे गट नंबर तुम्हाला मेन्शन करावा लागतो तुमच्या प्रॉपर्टीचा, प्लॉट नंबर, CTS number, बांधकाम असल्यास त्याचे क्षेत्रफळ पण तुम्हाला तिथे नमूद करावे लागते सेल डीड डॉक्युमेंटमध्ये. East, west, north, south boundaries, तुमच्या प्रॉपर्टीच्या चारी बाजूच्या बाउंड्रीज कोणत्या आहेत, कुठल्या दिशेने आहेत, ह्या पण तुम्हाला तिथे नमूद करावे लागतात. मालमत्तेचा प्रकार कोणता आहे, जसं NA आहे, रेसिडेन्शियल आहे किंवा कमर्शियल आहे, हा पण तुम्हाला काय करावं लागतं, त्या सेल डीड डॉक्युमेंटमध्ये हे नमूद करावं लागतं. त्याच्यानंतर मालमत्तेवरील हक्काची माहिती. आता मालमत्तेवर कोणाचा हक्क आहे याची माहिती तुम्हाला त्या सेल डीड डॉक्युमेंटमध्ये भरायची असते. जसं की विक्रेता सांगतो, विक्रेता काय सांगतो की विक्रेत्याकडनं ही मालमत्ता त्याचीच आहे, कोणतीही कोर्ट केस नाही आहे. विक्रेता सेल डीडमध्ये काही पॉईंट विक्रेत्याच्या बाजूने लिहिले जातात, जसं की ही मालमत्ता त्याच्याच मालकीची आहे, जो कोणी विकत आहे तो, कोणतीही कोर्ट केस नाही, कोणतेही त्या जागेवर बोजे नाही आहे. बोजे म्हणजे कुठल्याही बँकेचे किंवा कुठल्याही प्रकारचे कर्ज किंवा डॉक्युमेंट तुमची प्रॉपर्टी गहाण ठेवलेली नाही आहे. त्याच्यानंतर बँक कर्ज किंवा मॉर्गेज नाही आहे. त्याच्यानंतर मालमत्ता वादमुक्त आहे, ही विक्रेत्याची कायदेशीर हमी असते. जो कोणी विक्रेता आहे तो कायदेशीररित्या ह्या गोष्टी त्याच्यामध्ये नमूद करतो आणि हमी देतो की ही मालमत्ता त्याचीच आहे, कोणतीही कोर्ट केस नाही, कोणतेही बोजे नाहीत, बँक कर्ज किंवा मॉर्टेज नाही, मालमत्ता वादमुक्त आहे, ही विक्रेत्याची कायदेशीर हमी असतो. तर विक्रीपत्र म्हणजे सेल डीडमध्ये ह्या गोष्टी विक्रेता काय करतो, लिहून देतो. त्याच्यानंतर व्यवहाराची एकूण रक्कम, कन्सिडरेशन अमाऊंट, म्हणजे आता तुमचा जो काही व्यवहार झालेला आहे मालमत्ता विक्री आणि घेण्यासाठी, तर त्याची एकूण रक्कम काय आहे त्याच्याबद्दलची माहिती याच्या सेल डीडमध्ये असते. टोटल सेलिंग प्राईज, विक्री किंमत किती आहे टोटल, हे त्याच्यामध्ये नमूद केलेलं असतं. आधी दिलेला ॲडव्हान्स, किती ॲडव्हान्स दिला होता ती जमीन प्रॉपर्टी घेण्यासाठी, उर्वरित पेमेंट कसा केला, कॅश केला, ऑनलाईन केला किंवा RTGS केला, हे पण त्याच्यामध्ये नमूद करावं लागतो. पेमेंटचे डेट्स द्यावं लागतात की किती कुठल्या तारखेला पेमेंट केला गेलेला आहे, हा भाग अत्यंत महत्त्वाचा असतो. ठीक आहे. तर तुमचा जो काही पैशाविषयी व्यवहार झालेला आहे जमीन विकत घेण्यासाठी किंवा विकण्यासाठी, तर यामध्ये त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला नमूद करायच्या असतात. ठीक आहे. त्याच्यानंतर ताबा पजेशन, ही एक गोष्ट महत्त्वाची आहे. सेल डीडमध्ये नमूद केले जाते. सेल डीडमध्ये ह्या जमिनीचा ताबा आणि पजेशन म्हणजे ताबा देण्याबद्दलची माहिती असते. आजच्या तारखेपासून मालमत्तेचा ताबा खरेदीदारास देण्यात आला आहे, ही गोष्ट त्याच्यामध्ये नमूद केली जाते. Sale deed तयार करताना प्रॉपर्टी विक्रेता नमूद करतो की या प्रॉपर्टीचा ताबा आजच्या तारखेपासून प्रॉपर्टी जो घेणारा आहे त्याला, प्रॉपर्टी जो कोणी घेत आहे त्याला त्या प्रॉपर्टीचा ताबा देण्यात आला आहे, ही अशी हमी त्याच्यामध्ये लिहिली जाते. त्याच्यानंतर हक्क हस्तांतर, ट्रान्सफर ऑफ राईट. Sale डीडमध्ये हक्क ट्रान्सफर केला जातो. कसा केला जातो? जसं मालकी हक्क, जमिनीचा जो मालक होता तो त्याचा मालकी हक्क ज्यांनी जमीन विकत घेतली आहे त्याला तो मालकी हक्क दिला जातो. त्या जमिनीवर ताबा हा ज्यांनी कोणी जमीन घेतली त्याला दिला जातो. त्या जमिनीचा फायदा ज्यांनी जमीन विकत घेतलेली आहे प्रॉपर्टी त्याला दिला जातो. कर भरण्याची जबाबदारी, त्या जागेचा जो टॅक्स असतो, घरपट्टी असतो या फिर जे काही कर असतात, टॅक्सेस असतात प्रॉपर्टीवरचे, ते भरण्याची जबाबदारी तो जमीन घेणारा त्याच्यावर त्याला ती सोपवली जाते. ठीक आहे, सर्व खरेदीदाराकडे जातात. तर हे जे काही राईट्स आहेत, हे काही हक्क आहेत, हे सगळे हक्क सगळे हे जो कोणी जमीन खरेदी करतो खरेदीदार त्याला त्याच्याकडे हे हक्क जातात. ठीक आहे. सो त्याच्यानंतर आहे स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन कोण भरतं. आता जेव्हा Sale Deed डॉक्युमेंट तयार केला जातो तेव्हा स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन कोण भरतो, स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन कोण भरतो. ठीक आहे, हे क्लॉजमध्ये असते, सामान्यतः खरेदीदार भरतो. तर ह्याचे काही क्लॉजेस आहेत, नियमत आहेत, त्या नियमामध्ये हे नमूद केलेलं असतं. पण सामान्यतः पाहिलं तर स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन फीस जो आहे तो जो कोणी जमीन खरेदीदार आहे तो काय करतो, हे भरतो. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे विटनेस क्लॉज. आता विटनेस क्लॉज म्हणजे काय की तुम्हाला दोन साक्षीदारांचे नाव, पत्ता, सही लागते की त्यांच्यासमोर हा व्यवहार झालेला आहे आणि त्यांचे हस्ताक्षर, त्यांचं नाव आणि पत्ता हे त्या सेल डीड डॉक्युमेंटवर घेतले जातात. तर इथे तुम्हाला विटनेस लागतात, दोन विटनेस लागतात, त्यांच्या नाव, सही आणि ओळखपत्रासोबत. त्याच्यानंतर डिफॉल्ट क्लॉज जे आहे, अतिरिक्त म्हणजे काही अडचण आली तर जबाबदारी कशी असेल, तर त्याच्यामध्ये नमूद केलेले काही गोष्टी असतात की जर समजा नंतर पुढं काही अडचण आली तर ती अडचणची जबाबदारी कशी असेल, तर त्या पण गोष्टी Sale Deed डॉक्युमेंटमध्ये नमूद केलेले असतात. आर्बिट्रेशन क्लॉज, जसं की वाद झाल्यास तो कसा सोडवला जाईल, ह्याच्याबद्दलचे बी काही नियम असतात जे की सेल डीड डॉक्युमेंटवर ते नियम लादलेले असतात. सर आता हे सेल डीडसाठी आवश्यक कागदपत्रे आपण पाहूया डिटेलमध्ये.
Sale deed document तयार करण्यासाठी काय काय कागदपत्रे आवश्यक असतात? आता पाहूया खरेदीदार आणि विक्रेता हे दोन गोष्टी, दोन व्यक्ती असतात जे की जमिनीचा व्यवहार केला जातो ह्या दोघांपासनं. तर विक्रेता जो असतो त्याचे काय काय डॉक्युमेंट लागतात, जो जमीन विकतो त्याचे डॉक्युमेंट काय काय लागतात? सातबारा लागतो जमिनीचा, 8A extract लागतो, फेरफार लागतो जमिनीचा फेरफार, म्युटेशन एंट्री लागते, प्रिव्हियस सेल डीड लागतो, पाठीमागे जर त्यानं जमीन विकत घेतली असेल तर त्याचा सेल्स डीड लागतो, अप्रूव्ड लेआउट लागतं, NA order लागते, टॅक्स पेड रिसिप्ट लागते, एन्क्युम्बरन्स सर्टिफिकेट लागतं आणि आधार आणि पॅन कार्ड हे डॉक्युमेंट्स लागतात विक्रेत्याकडनं Sale Deed document करण्यासाठी. त्याच्यानंतर जो खरेदीदार आहे, खरेदीदाराची काय काय डॉक्युमेंट लागतात? आधार कार्ड लागतो किंवा Aadhaar card plus PAN card दोन्ही पण लागतो, त्याचा एक फोटो लागतो, त्याचा एक ॲड्रेस प्रूफ लागतो आणि नॉमिनी माहिती ही काही स्टेटमध्ये ऑप्शनल आहे. नॉमिनी माहिती जसं की त्या जागेचे वारस कोण आहेत, ठीक आहे, तर अशी माहिती घेतली जाते Sale Deed document बनवण्यासाठी. तर मित्रांनो, असा हा एकदम सिंपल आणि सोप्या भाषेमध्ये Sale Deed document जो आहे हा तुम्हाला मी समजून सांगितलेला आहे आणि याचं महत्त्व काय आहे हे तुम्हाला चांगल्या प्रकारे समजलेलं आहे. आणि हे डॉक्युमेंट प्रॉपर्टीचे व्यवहार करत असताना, प्रॉपर्टी खरेदी करत असताना किंवा विक्री करत असताना हे डॉक्युमेंट असणं खूप आवश्यक आहे, ज्यामुळं तुमची फसवणूक होणार नाही आणि तुमची प्रॉपर्टी ही सुरक्षित राहील, तुमच्या मालकीची राहील. ठीक आहे. सो आपण पुढल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत Sale Deed registration प्रक्रिया कशी केली जाते, स्टेप बाय स्टेप ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये बस एवढंच आहे. जर तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं कमेंट करून सांगा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि हा व्हिडिओ जे जे कोणी आहेत ज्यांना गरजूवंत आहेत त्यांना नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा आणि तुमच्या काही क्वेरीज असतील, प्रश्न असतील कमेंटमध्ये नक्कीच मेन्शन करा, त्याचं उत्तर तुम्हाला देण्यात येईल. तर मित्रांनो, तोपर्यंत रजा घेतो आणि भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, जे की तुम्हाला महत्त्वाची माहिती पुरवली जाईल प्रॉपर्टीचे व्यवहार करत असताना. तोपर्यंत नमस्कार.